नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला इंडोर प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. लावण्यासाठी जास्त काही केअर करण्याची गरज नसते. जर आपल्याला गार्डनची आणि बगीचेची खूप आवड आहे आणि आपल्याकडे वेळ नाही असे असेल तर हे इंडोर प्लॅन्ट चॉईस करा आणि आपल्या गार्डनमध्ये हे इंडोर प्लॅन्ट लावा. त्याची जास्त केअर करण्याची गरज नाही, जास्त पाणी पण लागत नाही, जास्त प्रकाशही लागत नाही. जर आपल्याकडे छोटीच बाल्कनी आहे आणि आपल्याकडे जास्त जागा नाही असे असेल आणि आपल्याला जास्त झाडांची आवड असेल, जास्त झाडे लावा वाटत असेल तर आपण हे काही इंडोर प्लॅन्ट आहेत ते इंडोर प्लॅन्ट आपण लावू शकता आणि ते लावल्याच्या नंतर त्याची जास्त केअर करण्याची गरज नाही आणि ते नावासहित मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. त्याची केअर कशी करायची, त्याची काय काय नावे आहेत हे पूर्ण मी सांगणार आहे. हे पहा, हे किती सुंदर दिसणारे प्लॅन्ट आहे आणि याच्यातील काही प्लॅन्टला तर महिना महिना पाणी नाही दिले तरी हे प्लॅन्ट चलते आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवतात. हे पहा, हे असे सुंदर दिसणारे प्लॅन्ट जर आपण आपल्या गार्डनमध्ये लावले तर खूप असं आपले गार्डन छान दिसेल आणि त्याची जास्त केअर केअरही करायची गरज नाही. हे पहा, ह्याच्यातील काही प्लॅन्ट जर आपण आपल्या गार्डनमध्ये आणले तर ते आपल्याकडे नेहमीसाठीच राहतात. याची छोटीशी कटिंगही लावली तरी नंतर आपल्याकडे येते. हे आहे एलिफंट इयर. एलिफंट इयर पण आपण जर आपण नर्सरीमधून आणले किंवा कोणाकडून आणले तर ते पण छान येते. हे आहे एक्झोरा. एक्झोरा प्लॅन्टची पण छोटीशी कटिंग आपण लावली तरी चालते आणि तीही कटिंग छान येते आणि त्याला चार ते पाच तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. हे आहे क्रोटन. हे पहा, हे आहे इजिप्शियन स्टार क्लस्टर. हे पण वर्षभर फुले देणारे झाडे आहेत. हे दोन्हीही आपण आपल्या गार्डनमध्ये लावले तर वर्षभर आपल्याला ते फ्लावर देतात. हे सिंगोनियम, हे आहे स्नेक प्लॅन्ट आणि हे छत्रीपाम. असे काही बरेच काही प्लॅन्ट आहेत की ज्याची केअर थोडीफार केली तरी चालते. हे क्रोटन, क्रोटन पण ह्याला जास्त उन्हाची गरज नाही. थोडाफार प्रकाश जर येत असेल आपल्या गॅलरीत किंवा आपल्या गार्डनमध्ये तरी चालतो. आणि त्याला असे काही फुले काही येत असेल तर ते काढीत राहा, म्हणजे त्याची वाढ चांगली होईल. आणि पाणी मात्र चेक करून द्या. जर त्याची कुंडी कोरडी झाली तर आपण त्याला पाणी देऊ शकतो. हे पहा, हे मोरपंखी, मोरपंखी पण कमी केअरमध्ये येणारे प्लॅन्ट आहे आणि आपल्या गार्डनला छान अशी शोभा देणारे आहे. हे पहा, हे आहे शिंगोनियम. शिंगोनियमचे दोन तीन प्रकार असतात. जेही प्रकार आपल्याला मिळेल तो प्रकार आपण घेतला तरी चालेल. कोलियस, आणि कोलियसची पण छोटीशी कटिंग लावली तरी आपल्या गार्डनमध्ये छान येते आणि छान वाढणारे आणि छान दिसणारे प्लॅन्ट आहे हे कोलियस. आणि हे दोन तीन प्रकार पण आपल्या आपण गार्डनमध्ये लावू शकतो. हे पहा, हे आहे रबर प्लॅन्ट. रबर प्लॅन्ट जर आपण आपल्या गार्डनमध्ये आणले तर आपण हे गार्डनमध्ये पण आणि हॉलमध्ये अशा कोणत्याही ठिकाणी ते रबर प्लॅन्ट आपण ठेवू शकतो. हे पहा, हे आहे बेगम बहार आणि हे कॅलेडियम. हे कमी प्रकाशात येणारे प्लॅन्ट आहे. हे खूप अंधारातही लावले तरी त्याला काहीच फरक पडत नाही. ते खूप छान असे येणारे प्लॅन्ट आहे. हे आहे एलिफंट इयर आणि हे पण कमी केअरचे प्लॅन्ट आहे. खूप छान दिसणारे आहे आणि जास्त केअर करण्याची गरज नाही. हे आहे एक्झोरा. ह्याला वर्षभर फुले येतात. खूप छान दिसणारे प्लॅन्ट आहे आणि कमी केअरमध्ये येणारे प्लॅन्ट आहे. हे क्रोटन, क्रोटनचा हा दुसरा प्रकार. हे आहे इजिप्शियन स्टार क्लस्टर. ह्याला पण वर्षभर फ्लावर येतात आणि खूप छान असे दिसणारे छोटे छोटे फ्लावर असतात. हे पहा, हे असे काही अनेक सिंगोनियम, स्नेक प्लांट हे पण कमी केअरमध्ये येणारे प्लांट आहे. त्यांची थोडी एक केअर केली आणि थोडाही प्रकाश त्यांना मिळाला तर ते खूप छान असे येणारे प्लांट आहेत. जर तुम्हाला खूपच आवड असेल आणि तुमच्याकडे केअर करण्यासाठी वेळ नसेल तर हे प्लांट जरूर लावा आणि लावल्याच्या नंतर कमेंट करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.